नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
पत्ता विचारण्याच्या बहाण्याने महिलेच्या गळ्यातील सोने चोरणाऱ्या चोराला पोलिसांनी केले अटक. तळेगाव एम आय डी सी पोलीस station भाग पाच गुन्हा रजिस्टर नंबर बावन्न दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीन पाच अन्वये दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्रीमती नलिनी ओंकार गायकवाड, वय पासष्ट वर्ष, राहणार जांबे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या माळवाडी तालुका मावळ जिल्हा पुणे येथे त्यांच्या नातेवाईकांकडे भेटण्याकरिता आल्या असता, त्या तळेगाव ते चाकण जाणाऱ्या रोडने पायी चालत जात असताना त्यांच्याकडे दोन युवक येऊन त्यांनी त्यांना पत्ता विचारण्याने बहाण्याने बोलण्यात गुंतवले व दरम्यान याच कालावधीत त्यांची फसवणूक करून त्यांच्या गळ्यातील नव्वद हजार रुपये किमतीचे सोन्याचे डोरले घेऊन ते निघून गेले. सदर घटना घडल्यानंतर श्रीमती नलिनी ओंकार गायकवाड यांनी तळेगाव एम आय डी सी पोलीस ठाण्यास गुन्ह्याची वर्दी दिली होती. दाखल गुन्ह्याचा तपास डी बी पथकाचे police head constable Anant Ravan हे करीत होते. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये अशाच प्रकारचे गुन्हे करणारे आरोपी हे आळेफाटा येथे मिळून आल्याच्या माहितीवरून अधिकचा तपास करून गुन्ह्याच्या कामी आरोपी नामे सूरज हसमुखभाई राजपूत, राहुल हसमुखभाई राजपूत, हरी गंगाराम बावरी राठोड, बबलू वीरचंद सोलंकी, सर्व राहणार गुजरात राज्य यांना अटक करण्यात आले असून त्यांनी फसवणूक करून घेऊन गेलेले सोन्याचे डोरले हस्तगत करण्यात आले आहे. सदरचा गुन्हा गुन्हे पथकाचे पोलीस उपनिरीक्षक Vivek Gowarkar, police head constable Anant Ravan, police head constable Suresh Jadhav, police Naik Dnyaneshwar Satkar, police constable Bhimrao Khilare, police constable Vinayak Shermale, police constable Swaraj Sathe, police constable Ramesh Ghule, police constable Roshan Pagare यांनी उघडकीस आणला. गुन्हा उघडकीस आणण्याकरता पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे, सह पोलीस आयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त श्री वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त श्री विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित जाधव यांनी मोलाचे मार्गदर्शन केले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.